कल्याण पूर्वेतील वालधुनी परिसरात संकेत बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज, संत रविदास महाराज व माता रमाबाई आंबेडकर यांची संयुक्त जयंती साजरी करण्यात आली. संयुक्त जयंतीनिमित्त महापुरुषांना अभिवादन करण्यात आलं. त्याचबरोबर संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुनील घेगडमल यांच्या सेवानिवृत्ती सोहळा देखील मोठ्या उत्साहात पार पडलं. सुनील घेगडमल हे मध्य रेल्वेतून सेवानिवृत्त झाले आहे आणि आता ते कल्याण डोंबिवली महापालिकेच्या येणाऱ्या निवडणुकीत वालधुनी प्रभागामधून निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. सेवानिवृत्ती सोहळ्यात आलेल्या मान्यवरांनी सुनील घेगडमल यांचं अभिष्ट चिंतन करताना त्यांना भावी नगरसेवक म्हणून शुभेच्छा दिल्या. आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते व शिवरायांच्या विचारांना मानणारे सुनील घेगडमल यांना वालधुनी विभागातून नगरसेवक म्हणून निवडून आणू असा ठाम विश्वास यावेळी मान्यवरांनी व्यक्त केला. याप्रसंगी ज्येष्ठ नेते अण्णा रोकडे, माजी नगरसेवक भीमराव डोळस, कल्याणचे ACP Kalyanji Ghete, Ramesh Salve, Nandini Salve, Bharti Jadhav व अनेक मान्यवर उपस्थित होते.
आणि आज शिवाजीनगर वालधुनी या विभागामध्ये गेली 35 वर्ष सुनील घेगडमल हे फुले शाहू आंबेडकर शिवरायांच्या विचाराचं काम करतात. आम्ही त्यांना अत्यंत जवळून बघितलं आहे आणि त्यांनी रेल्वेतली नोकरीसुद्धा फार पराकाष्ठाने, मेहनतीने मिळवलेली आहे, ती सहजासहजी मिळालेली आहे. त्यांचा फार मोठा त्या नोकरी मिळण्यात मोठा त्याग आहे. त्यांच्यासोबत असणारे 700 जवळपास लोकांनासुद्धा त्यांनी न्याय मिळवला. त्यामुळे सुनील घेगडमलांचा स्वभावच मुळात कष्ट आहे, कष्टकरी आहे. त्यांनी या भागामध्ये अनेक प्रत्येक महिन्याला काही ना काही कार्यक्रम ते ठेवतात, समाजाचं प्रबोधन होण्याचे कार्यक्रम ते घेतात. आज संत शिरोमणी रविदास महाराजांची जयंती, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि माता रमाईची जयंती, संयुक्त जयंतीच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने त्यांनी आज त्यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खऱ्या अर्थानं घेगडमलांचा स्वभाव मी अगोदर सांगितले की तो आंबेडकरी चळवळीचा, छत्रपती शिवरायांच्या विचाराचा ते आज म्हणजे मानणाऱ्यापैकी आहेत आणि या वालधुनी भागामध्ये समविचारी लोक, सगळ्या विचाराचे लोक राहतात. अनेक जाती धर्माचे लोक, प्रांताचे लोकसुद्धा या ठिकाणी, उत्तर भारतीय लोकसुद्धा जास्त मोठ्या प्रमाणात राहतात आणि ते बहुतेक रविदास, संत रविदास महाराजांचे अनुयायी आहेत. आणि हा सगळा योग बघून अरे आत्ता की सुनील घेगडमलचं जे कामकाज आहे, आमच्यासारखे लोक नगरसेवक होऊन गेले, परंतु सुनील घेगडमलची त्यांची जी अडचण होती नोकरीची, गेल्या 2015च्या त्यांना तिकीट त्यांनी फॉर्म भरला होता, परंतु आठवले साहेबांनी मलाच फोनवर बोलणी केली आणि आम्ही थोडं त्यांना समजून सांगितलं आणि त्यांनी ते ऐकलं. परंतु यावेळेस मात्र आमचा निर्णय झाला की सुनील घेगडमलसारख्या कर्तबगार कामगार म्हणजे कार्यकर्त्याला की आता त्यांची सेवानिवृत्ती पण झालेली आहे, तरी ते रेल्वेतून सेवानिवृत्त झाले असतील, समाजसेवेतून ते सेवानिवृत्त झालेले नाहीत आणि होणार नाहीत, हा त्यांचा बाणा आहे. आणि म्हणून येणाऱ्या आता कल्याण डोंबिवली महापालिकेचं इलेक्शन जवळ आले, त्या कारकिर्दीत आम्ही नक्कीच आमची रिपब्लिकन पक्षाची असणारी युती शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष हा आमचा संगम आहे आणि या अनुषंगाने आम्ही त्यांना तिकीट देण्याचं काम करू. मी कल्याण डोंबिवली शहर जिल्ह्याचा कार्याध्यक्षाने पक्षाचा एक ज्येष्ठ कार्यकर्ता म्हणून आणि माजी नगरसेवक म्हणून त्यांना मी शुभेच्छा देतो आणि मी सातत्याने त्यांना माहिती आहे की मी त्यांच्यासोबत असतो. अडीअडचणी आम्ही आमच्यासारखे कार्यकर्ते त्यांना शक्यतो तन मनाने आहोत आणि धनाची अडचण पडली तर आमच्यासारखे आहोत, आम्ही नक्कीच त्यांना मदत करू आणि त्यांना यावेळेस नक्कीच कल्याण डोंबिवली महापालिकेच्या अधिकृत म्हणजे सभागृहात पाठवण्याचं काम करू. एवढंच बोलून थांबतो. जय भीम आणि त्यांना पुढील कामात हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय भीम.
मी नंदिनीताई अर्जुन साळवे. आज आपण सुनील भाऊ घेगडमल यांच्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम जो एवढ्या तीन महापुरुषांच्या जयंतीनिमित्त दादांनी घेतला आहे, त्यांची अर्धांगिनी इथे उपस्थित आहे. तर आपण असं म्हणूया की खरंच तळागाळातला व्यक्ती जो प्रत्येकाच्या हाकेला धावून जाणारा व्यक्ती जो सुनील दादा घेगडमल, सुख असो दुःख असो प्रत्येकाच्या खांद्याला खांदा त्याच्या घरातला माणूस बनून जातो. आणि 100% ताई माझा भाऊ भावी नगरसेवक आहे, असणार आहे, कारण त्याची मेहनत ही आज आपल्याला दिसत आहे. कारण ही जी लोक जनता, ही जी मायबाप आहे, ही त्याच्या त्याग, त्याचं समर्पण भाऊचं जे आहे आणि अवेळी कधीही कुठल्याही वेळी त्याला बोलवल्यानंतर तो कधी नाही म्हणणारा व्यक्ती नाही.
19 फेब्रुवारीला सेवानिवृत्त होण्याचे कारण म्हणजे सुनील घेगडमल यांनी 19 फेब्रुवारी 1996ला बेरोजगार तरुणांना रोजगार मिळवून देण्यासाठी रेल्वे प्रशासनाविरोधात आमरण उपोषणाच्या माध्यमातून लढा दिला होता. त्यांच्या या आंदोलनाला यश मिळाले आणि 1998मध्ये रेल्वेने त्या बेरोजगारांना कामावर घेतले होते. त्यामुळे सुनील घेगडमल यांनी रेल्वेतून सेवानिवृत्तीसाठी 19 फेब्रुवारी हा दिवस निवडला.